कसं झालं, मला माझा बैल द्यायचा नव्हता.
हा हा
एकतर दावणी कायमस्वरूपी ठेवायचा होता.
हा
तर कसं होतं, ह्या क्षेत्रात बाप खर्चिक आहे, सर्वसामान्य शेतकरी माणूस आहे मी.
हा हा
त्यामुळे सगळ्या ह्याला तोंड द्यायचं म्हणलं आणि चांगल्या माणसाची साथ असावी म्हणून मी एक चांगली व्यक्तिमत्व म्हणून ताईंची निवड केली आणि पार्टनरशिप मध्ये दोघात बैल ठेवला.
हा हा हा
51 लाख रुपये किंमत ठरवून त्यांच्याकडून अर्धी रक्कम मला मिळाली आणि दोघांच्या नावानं बैल पळतोय.
हा.
दोघांचा खर्चानं बैल समाधान राहिला.
बैल बैल बी राहिला दावणीला, मग समाधान.
आणि त्यांची पण कशी अडचण होती की ते दुकानला बाहेर गावी असल्यामुळे त्यांना पण सांभाळणारा स्वतः मालक भेटला.
हा. जय किसान. आज या कदमवाडीचं महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये आज घरचा साज. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात अनेक बैल पळतात, परंतु घरची दोन्ही बैल महाराष्ट्र केसरीचा मानकरी होणं फार मोठी मोलाची गोष्ट आहे आणि ती पण आदतमध्ये. त्याचबरोबर त्या गाडीवरती ड्रायव्हर बसले होते. ड्रायव्हर नमस्ते, नाव सांगा प्रथम.
माझा ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे.
ऑलराऊंडर का म्हणते ती?
ऑलराऊंडरची आता हिस्ट्री मोरे सरकारने काय झालं, आपण ड्रायव्हर आहे, हेवी लायसन आहे माझं.
हा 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 हा
मुळात आपण बैल चालवाय, कुठं जायचं असलं तरी फोर व्हीलर चालवाय, गाडी चालवाय मीच असतो.
हा हा.
बैल सोडायचं, सुट्टी मेकरचं बी आपण काम केलंय.
बर,
ड्रायव्हर झाल्यापासून आता ह्यात मोरे सरकारनेच ऑलराऊंडर म्हणून ठेवलं, म्हणजे समधीकडे आपण चालतोय, नाही तिथं चालतोय आपण तिथं.
म्हणजे कुठलंही काम असं करू.
कुठलं काम असेल तिथं आपण मोर असतो. हा हा.
हा. आणि आता आपा आज महाराष्ट्र केसरीचा गुलाल ती बी तुम्हाला घरच्या साजावरती लागलेला आहे.
घरच्या साधारण एक नंबरचा झालाय त्यात माझा.
हा, काय म्हणता?
सगळं सुट्टी मेकर, ड्रायव्हर, बैल सगळी घरची होती.
हा हा हा
घरचेच घरचा साजा समजा.
आपाही घरचाच आमचा माणूस आहे, आमचा फॅमिली मेंबरच आहे आणि आम्ही लय आज खुश आहे.
हा हा. परवा तुमच्या ताईच ना?
हा
हा, ताईनं गेल्या वर्षी पहिल्यांदा मी मुलाखत घेतली, सांगितलं की मला हिंद केसरी महाराष्ट्र केसरी व्हायचंय आणि आज झाली.
महाराष्ट्र केसरी झालोय, भविष्यात हिंद केसरी एक नंबरच पण होणार आम्ही.
हा, होणार आणि घरच्या साजावर.
होईल की. हा झाले घरच्या घरच्या होईल की.
आमची जिद्द आहे. हो, घरचा हो काय कुठल्याही साधा हो पण हो
हा
आज म्हणजे आज मेन मुद्दा काय झालं, मॅडम म्हणजे आले नाहीत आज,
एक तरी बैल आमचा.
हा हा
पण त्यांनी आज पायरामचं नियोजन झाल्यापासून आज माझ्यावर टोटल सोपवलं होतं नियोजन.
हा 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 हा
आता ही घरचीच गाडी असल्यामुळे आपल्या म्हणजे आपल्या नियोजनात टोटल दादांनी बी ऐकलं, इकडे पवार मग अर्जुनचं बी मालक काय नव्हतं, पण टोटल आपल्या नियोजनात गाडी पळाली आज, एक नंबर करून दिला आम्ही.
हा हा हा. चालतंय, बैलाला जाऊ द्या जागेवरती, सगळ्यांचा आनंद आहे.
हा
थोडस ड्रायव्हरशी 2 मिनिटं बोलतो, बैल कटाळ्याला आहे. हा
दादा या नमस्ते.
या हा या.
ट्रॉफी येऊ दे इथं पुढं आपली मुलाखत आहे.
बघा, महाराष्ट्र केसरीचा मान मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून जवळ येऊन दाखवा थोडं.
ड्रायव्हर समोर घ्या.
बघा, कदमवाडी महाराष्ट्र केसरी बैलगाडी संघटनेनं आजच महाराष्ट्र केसरी घोषित केला आणि या सर्व लोकांच्या मनावरचा आनंद वेगळा आहे. आज काय वाटतंय, तुम्ही ट्रॉफी हातात घेतली,
आज आनंद लय मोठा झाला. एक नंबर राजन केला. पहिलेच महाराष्ट्र केसरी मैदान आणि पहिल्याच मैदानात एक नंबर
पहिल्या मैदानाचं मानकरी आम्ही झालो, एक नंबरच खुश,
मानकरी झाला आणि
झालो.
खूप खुश आहे आम्ही.
आदत वयात आज.
आदत वयात एक नंबर झाला.
आदत हा
सगळी
हा हा.
सगळ्या टॉपच्या म्हणजे गाड्या बी समजा मोठ्या गाड्या.
सगळ्या टॉपच्या गाडीने पळून एक नंबर झाला आमचा. आम्हाला लय आनंद वाटला.
बर बर. ओ इकडे या, 500 बघू आपण. या नमस्कार.
दादा या.
नमस्ते.
आजचा काय आनंद आहे?
आजचा आनंद तर भरपूर आहे. संघर्ष हे गुलालासाठीच आहे आणि कायम राजा गुलाल देतोय.
हा, गुलाल देतो, पण महाराष्ट्र केसरीचा दिला आज.
महाराष्ट्र केसरी एक नंबरचा गुलाल झाला, त्यामुळे अतिशय आनंद आहे.
महाराष्ट्र केसरी.
पहिलाच महाराष्ट्र केसरी मैदान, या मैदानाला पुरस्कार मिळाला आणि त्या मैदानात आमच्या राजाला आणि अर्जुनला.
वाटलं होतं का आज तुम्ही एक नंबर करचाल म्हणून?
वाटलं होतं, कारण काय आहे, म्हणजे मनापासून इच्छा होती की इथं आमचा बैल महाराष्ट्र केसरी व्हावा एक नंबर करून.
तुमचं नाव सांगा परत एकदा.
माझं नाव एकनाथ पाटील कंदूर.
मित्रांनो बघा, मालकानं स्वतःच्या पोरासारखा खूण जोपासलाय आणि आज जरी विकला किंवा दिला तरी पण स्वतःच नाव ठेवलंय. काय म्हणजे त्याच्याविषयी काय सांगताल थोडं?
कसं झालं, मला माझा बैल द्यायचा नव्हता.
हा, हा.
एकतर दावणीव कायमस्वरूपी ठेवायचा होता. तर कसं होतं, ह्या क्षेत्रात बाप खर्चिक आहे, सर्वसामान्य शेतकरी माणूस आहे मी.
हा, हा.
त्यामुळे सगळ्या ह्याला तोंड द्यायचं म्हणलं आणि चांगल्या माणसाची साथ असावी म्हणून मी एक चांगली व्यक्तिमत्व म्हणून ताईंची निवड केली आणि पार्टनरशिप मध्ये दोघात बैल ठेवला. 51 लाख रुपये किंमत ठरवून त्यांच्याकडून अर्धी रक्कम मला मिळाली आणि दोघांच्या नावानं बैल पळतोय, दोघांचा खर्च.
बैल बैल बी राहिला दावणीला, मग समाधान.
बैल समाधान राहिला. आणि त्यांची पण कशी अडचण होती की ते दुकानला बाहेर गावी असल्यामुळे त्यांना पण सांभाळणारा स्वतः मालक भेटला आणि आम्हाला बी पुढे मैदानात नियोजन करायला चांगलं व्यक्ती भेटली.
आता किती राजाचं वय, अजून दात लावाय किंवा काय?
सरासरी 2 ते 2.25 वर्षाचा आहे. 1-2 महिन्यात दात लावला आता.
नक्कीच तुम्हाला माझ्या निसर्गाची नातर्फे महाराष्ट्र केसरीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि घरचा साज, दोन्ही बैल तुमची घरचीच म्हणा.
धन्यवाद. हो, दोन्ही बैल घरचीच. आता तिसरं मैदान आहे. जवळजवळ जोटे झाली तर कायम कंटिन्यू गुलालात आहे.
कंटिन्यू फायनल.
पहिल्या मैदानात पण अमरापूरला एकच नंबर केला होता, आज पण एक नंबर केला आणि पेडगावला फायनलला 10 नंबर तासावरून पळून 6 नंबर केला ओपनच्या मैदानात.
आज ड्रायव्हर बी आपला गरीब घरचा ड्रायव्हर पण.
हो, तो घरचा ड्रायव्हर काय घरचाच झाला आता.
हो, म्हणजे आमचे दोन्ही बैल ड्रायव्हर आम्ही घरचाच आहे आम्ही
कायम घरचाच साज आहे.
नक्कीच देवाची एक घोषणा द्या चला.
ज्योतिबाच्या
असाच तुमच्या दावणीला गुलाल राहू. बघा, मालकानं सगळ्यात एक महत्वाची गोष्ट सांगायचं की बैल तर शेतकरी असतो, गोरगरीब असतो, नियोजन जमत नाही, परंतु बैल पण विकायचा नाही आणि बैल पण दावणीला ठेवायचा. एक जबरदस्त असं त्यांना जुगाड केला आणि ताईंच्या दावणीला आणि त्यांच्या दोघांच्या नावानं बैल पळतोय. खरोखर असे शेतकरी पाहिजेत. एकतर तुम्हाला म्हणजे बैल देऊच वाटत नाही म्हणायचं.
हो, नाही दिवस वाटत नाही. कसं आहे, आज बैल माझ्या दावणीला आहे म्हणून तुम्ही एवढी सगळी लोक माझ्या पत्र आलाय.
हा हा
हा जर बैल मी पूर्ण दिला असता तर तुम्ही सगळे कोण मला विचाराय नाही.
विचारलं नसतं.
आज 51 लाख रुपये घेऊन घरात बसलो होतो तर ते 51 लाख बघाय कोण सुद्धा येत नाही.
बरोबर.
पण ज्यावेळी बैल आदत वयात हिंद केसरी झाला पेडगावला, सलग दोन्ही दिवस हिंद केसरीचा मान मिळाला बैलाला. 8 दिवस घरचं माणूस तुटलं नव्हतं, इतकी लोक भागातली सगळी. आमच्या भागातलं पहिलं हिंद केसरी वासरू आहे, आदत वयात हिंद केसरी झालेलं आणि सलग 48 तासात दोन वेळा झालं. त्यामुळे 8 दिवस बैलाला बसून दिलं नाही. अक्षरशः एवढ्या लोकांनी प्रेम दिलं राजाला बरोबर.
म्हणजे ते 51 लाख शून्य आहे तुमच्या पुढे.
ते 51 लाख शून्य आहेत त्याच्या पुढे.
नक्कीच बघा, तुम्हाला असाच गुलाल हा, नक्कीच तुम्हाला असाच गुलाल लागत राहो.
शून्य आहे.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
प्रत्येकाला वेगळं श्रेय असते. आज महाराष्ट्र केसरी झाला ताईंचा बैल, तरी बघा एखाद्याचं हाता किंवा एखाद्याची आपण म्हणतो ना लक. दादांना, दादा नमस्ते, नाव सांगा.
सुभाष कदम.
हा. आणि आज एक नंबरची पावती तुम्ही ताईंना दिली होती आणि आज तुमच्या पावतीवरती
हो. एक नंबर केला, कारण ताईंचा मला फोन आला होता, दादा एक नंबर मिळेल का? तर मी म्हणलं हो मिळेल ताई. पावती पुस्तक अजून माझ्यापाशी आलं नव्हतं.
एक नंबरची पावती दिली का तुम्ही?
हो, एक नंबरची. ती म्हणली पावती मिळेल का? तर त्यांना म्हणलं मिळेल, कारण पावती पुस्तक अजून चालू झालेलं नव्हतं. तर म्हणलं मिळेल आणि नशिबानं दुसऱ्या दिवशी सकाळी पावती पुस्तक आलं माझ्याजवळ. मी त्यांना एक नंबरची पावती हो, पावती त्यांची फाडली.
पहिली त्यांची पावती.
त्यांनी अगोदर आदल्या दिवशीच मला अकाउंटला पेमेंट दिलं होतं आणि नाव बी सांगितलं होतं.
एक नंबरची पावती दिली आणि एक नंबर केला.
आणि एक नंबर केला, हो.
नक्कीच बघा तुमच्या हाताचा
असंच दरवर्षी एक नंबर करावा अशी आमची इच्छा आहे.
धन्यवाद. मित्रांनो बघा, दादांना म्हणजे त्यांचं काय त्यांना पावती नोंद करण्यासाठी एक नंबरची पावती पाहिजे होती, त्यांना एक नंबरची पावती दिली आणि योगायोगाने एक नंबर केला. आणि आजच्या या कदमवाडीचं महाराष्ट्र केसरीचं आणि त्याचबरोबर तुमच्या सर्व ग्रामस्थांचाही धन्यवाद की तुम्ही बी महाराष्ट्र केसरी झाला.
झाला झाला झाला.
छोटस गाव, परंतु खटाव तालुक्याचं नाव अखंड भारतभर केलं.
गेल्या वर्षी देखील ताईने माझ्यापाशीच पावती नोंदवली होती आणि ह्या वर्षी देखील माझ्यापाशी, असंच पुढल्या वर्षी देखील माझ्यापाशी नोंदवावी आणि पहिलीच नोंदवावी ही माझी इच्छा आहे.
आणि एक धन्यवाद दादांचं मनापासून धन्यवाद.